ते पुढे जायचं असेल तर आता राज्यकर्ते या सगळ्या गोष्टीच्यासाठी काही करणार नसतील तर ते राज्यकर्ते सुद्धा लोकशाहीमध्ये बदलावे लागतात आणि ते बदलायची संधी उद्याच्या तेवीस तारखेला निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याकडे आहे. कितीतरी गोष्टी सांगता येतील या लोकांच्या, आता वेळ नाही आहे. पण या देशाचे प्रधानमंत्री काल आले या ठिकाणी अकलूजला, मला वाटतं दुष्काळाचं बोलतील, शेतीचं बोलतील, बेरोजगारीचं बोलतील, बंद पडलेल्या कारखान्याला काय मदत करायची ते बोलतील. ते नाही बोलले. ते बोलले काय की शरदराव काय क्या कर रहे हैं आप लोग, कहाँ बैठे हैं, किनके साथ बैठे? आणि आणखीन सांगितलं की काही बदल केले पाहिजे, त्या बदलामध्ये तुम्ही सहभागी झाले पाहिजे. देशाचा प्रधानमंत्री, हजारो लोक जमतात, काहीतरी चांगलं सांगेल अशी अपेक्षा असते, एक शब्द त्याबद्दल तर काढत नाही. मिळालेली सत्ता ही लोकांच्यासाठी, देशासाठी वापरायची असते, त्याचं स्मरण त्या ठिकाणी ठेवत नाही. हातामध्ये माईक घ्यावा की गांधी कुटुंबियाला शिव्या घे. आणि ज्या गांधी कुटुंबियांनी जवाहरलाल नेहरू असो, इंदिरा गांधी असो, राजीव गांधी असो, आयुष्यातला मोठा काळ देशासाठी दिला आणि या देशाला स्वातंत्र्याच्या पासून योग्य रस्ता नेण्याचा प्रयत्न केला, त्यांना तुम्ही शिव्या घालता. माझं म्हणणं एकच आहे की या लोकांनी स्वतः आयुष्यात काही केलं नाही, आयुष्यात त्यांनी कुठल्याही प्रकारच्या त्यागाची भूमिका घेतली नाही. घेतली असेल तर स्वतःच्या फक्त राजकीय विचारासाठी घेतली, समाजासाठी घेतली नाही. जे इंदिरा गांधींनी जीव दिला देशाचा, राजीव गांधीची हत्या झाली, त्यांनी जीव दिला देशात. तुम्ही सांगा की जगामध्ये कोणते असे लागो एका घरातले दोन प्राईम मिनिस्टर आहेत, प्रधानमंत्री आहेत, की दोघांची हत्या झाली आणि हत्या झाल्याच्या नंतर पुढच्या पिढीने या देशाचं काम करणं सोडलं नाही. मग ते सोनिया गांधी असो नाही तर राहुल गांधी असो, त्याचं कौतुक करायचं सोडून आज प्रधानमंत्री त्यांना टीका टिप्पणी करण्याच्या संबंधीची भूमिका घ्यायची ही गोष्ट नाही, ही गोष्ट या ठिकाणी योग्य नाही. याच्याबद्दल कुठेतरी सांगण्याची वेळ आली. तुमची त्याची गाठ पडणं शक्य नाही आणि ती गाठ पडणार नसेल पण त्याला कळवायचं असेल तर तीन तारखेला, तेवीस तारखेला तुम्हाला संधी आहे. मताला जा, घड्याळाच्या पुढचं बटन दाबा, त्यांचा शंभर टक्के भाजपवाल्याचा पराभव करा आणि प्रधानमंत्र्यांना कळवून द्या की आम्ही जी भूमिका घेतली, आम्ही जी शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करायची नीती घेतली, आम्ही बेरोजगार तरुणांच्या हिताची जपणूक करायची आमच्या जबाबदारी असताना आम्ही काही केलं नाही. या सगळ्या गोष्टीची किंमत लोकांनी आमच्याकडून व्याजासकट वसूल केली. त्या पद्धतीने त्यांचा पराभव करणं आणि संजय मामाला मोठ्या मताने लोकसभेमध्ये पाठवणं हे काम तुम्ही त्यांनी करावं हीच विनंती.